नमस्कार मित्रांनो, अफजल खान हा इसवी सन सतराव्या शतकात विजापूरच्या आदिलशाही सल्तनतचा एक अत्यंत प्रभावशाली, अनुभवी आणि भीतीदायक सरदार होता. तो आदिलशहाच्या दरबारातील विश्वासू सेनापती म्हणून ओळखला जात असे. युद्ध कौशल्य, शारीरिक ताकद आणि निर्दय निर्णय क्षमतेमुळे त्याची ख्याती दूरपर्यंत पसरली होती. अनेक लढायामध्ये विजय मिळवलेला अफजल खान हा केवळ सेनापती नव्हता, तर आदिलशाही सत्तेचा गर्व आणि दहशतीचं प्रतीक मानला जात होता. शत्रूवर मानसिक दबाव टाकणे, दहशत निर्माण करणे आणि क्रूर मार्गांनी विजय मिळवणे ही त्याची ओळख होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलेलं स्वराज्य आदिलशाहीसाठी मोठं आव्हान बनलं होतं. किल्ले जिंकणे, स्वराज्याचा विस्तार आणि जनतेचा वाढता पाठिंबा यामुळे शिवाजी महाराजांचा प्रभाव वाढत चालला होता. हे थांबवण्यासाठी आदिलशहाने सर्वात कठोर आणि विश्वासू सरदार म्हणून अफजल खानाची निवड केली. शिवाजी महाराजांचा कायमचा बंदोबस्त हे स्पष्ट उद्दिष्ट त्याच्यावर सोपवण्यात आलं. अफजल खानाला वाटत होतं की शिवाजी महाराज हे फक्त डोंगरदऱ्यात वावरणारे बंडखोर असून त्यांना पराभूत करणं सोपं आहे. अफजल खान वध ही घटना इतिहासातील साधी लढाई नाही, तर अन्याय, अहंकार आणि सत्तेच्या उन्मादाविरुद्ध दिलेली स्वराज्याची थेट गर्जना आहे. सोळाशे एकोणसाठ साली दख्खनची भूमी सत्ताधीशांच्या बुटाखाली चिरली जात होती. सामान्य जनता भयभीत होती, धर्मस्थळांची विटंबना होत होती आणि बलाढ्य सत्तासमोर कोणीही उभं राहण्याची हिंमत करत नव्हतं. अशा काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा विचार मांडला आणि तोच विचार विजापूरच्या गादीसाठी सर्वात मोठा धोका ठरला. आदिलशाहीला स्पष्ट कळून चुकलं होतं की शिवाजी महाराज जिवंत राहिले तर सत्तेचा गर्व टिकणार नाही, म्हणूनच त्यांचा कायमचा बंदोबस्त करण्याचा निर्णय घेतला गेला. या कामासाठी पाठवण्यात आला अफजल खान. अफजल खान हा केवळ सेनापती नव्हता, तर गर्व, क्रौर्य आणि कपट याचं मूर्त रूप होता. त्याला वाटत होतं की मोठी फौज, हत्ती, घोडदळ आणि तोफखान्याच्या जोरावर तो शिवाजी महाराजांना सहज संपवेल. पण अफजल खान युद्धासाठी नव्हे तर दहशत निर्माण करण्यासाठी निघाला होता. वाटेत त्याने जाणीवपूर्वक देवळाची विटंबना केली, जनतेवर अत्याचार केले, कारण शिवाजी महाराजांना भावनिकरित्या चिथावून थेट युद्धात ओढणं हाच त्याचा मुख्य डाव होता.
अफजल खानाला वाटलं की शिवाजी महाराज रागाच्या भरात निर्णय घेतील, पण इथेच तो पूर्णपणे चुकला. शिवाजी महाराजांची खरी ताकद तलवारीत नव्हे तर त्यांच्या बुद्धीत होती. त्यांनी भावनेला आवर घातला आणि परिस्थितीचा शांतपणे अभ्यास केला. संख्याबळाच्या थेट युद्धात शत्रू बलवान आहे हे त्यांना स्पष्ट माहीत होतं. म्हणून त्यांनी रणधाडसाऐवजी रणनीतीचा मार्ग स्वीकारला. अफजल खानाच्या भेटीचा प्रस्ताव स्वीकारून महाराजांनी त्याला भ्रमात टाकलं. भेटीसाठी प्रतापगडाची निवड हीच महाराजांच्या दूरदृष्टीची साक्ष होती. प्रतापगड हा केवळ किल्ला नव्हता तर स्वराज्याचं संरक्षण कवच होतं, जिथे प्रत्येक वाट, प्रत्येक कडा महाराजांच्या बाजूने उभी होती. भेटीच्या अटी ठरल्या की दोघेही मोजक्या अंगरक्षकासह येथील आणि मोठी शस्त्र आणणार नाहीत. मात्र शिवाजी महाराजांना अफजल खानाच्या कपटी स्वभावाची पूर्ण जाणीव होती. म्हणूनच त्यांनी स्वतःच्या सुरक्षेसाठी साखळीचं चिलखत अंगात घातलं, वाघनखे आणि बिछावा जवळ ठेवला. हे कोणावर हल्ला करण्यासाठी नव्हतं तर स्वराज्याचं अस्तित्व जपण्यासाठी होतं. महाराजांना माहीत होतं की आज आपण जिवंत राहिलो तरच उद्या स्वराज्य जिवंत राहील. प्रतापगडाच्या पायथ्याशी झालेली भेट हा इतिहासाचा निर्णायक क्षण ठरला. आलिंगनाचा बहाणा करून अफजल खानाने विश्वासघात करण्याचा प्रयत्न केला. त्या एका क्षणात स्वराज्याचं भविष्य ठरायचं होतं. जर शिवाजी महाराज क्षणभरही थांबले असते तर स्वराज्याचं स्वप्न तिथेच संपलं असतं. पण महाराज थांबले नाहीत. त्यांनी क्षणार्धात निर्णय घेतला. हा निर्णय सुडाचा नव्हता, तो स्व संरक्षणाचा होता. हा निर्णय क्रौर्याचा नव्हता, तो स्वातंत्र्य टिकवण्याचा मार्ग होता. यानंतर घडलेले प्रसंग मराठ्यांच्या निष्ठा आणि पराक्रमाचं प्रतीक ठरले. सय्यद बंडाने शिवाजी महाराजांवर हल्ला केला, पण जीवा महाल महाराजांच्या मदतीला धावून आला आणि त्याने महाराजांचे प्राण वाचवले. म्हणूनच होता जीवा म्हणून वाचला शिवा हे वाक्य इतिहासात अजरामर झालं. ठरलेल्या संकेताप्रमाणे मराठा फौज एकाच वेळी हल्ल्यात उतरली. डोंगर, जंगल, अरुंद वाटा सगळं मराठ्यांच्या बाजूने उभं राहिलं आणि अफजल खानाची गर्विष्ठ सेना गोंधळून कोसळली.
अफजल खान वधाचा खरा अर्थ समजून घेतला पाहिजे. हा वध कोणत्याही धर्माविरुद्ध नव्हता, कोणत्याही जातीविरुद्ध नव्हता, तर तो अन्याय, अहंकार आणि गुलामगिरी विरुद्ध होता. शिवाजी महाराजांनी या घटनेतून शिकवलं की संयम म्हणजे कमजोरी नसते, पण योग्य वेळी घेतलेला कठोर निर्णय इतिहास घडवतो. स्वराज्य, स्वाभिमान आणि जनतेच्या रक्षणासाठी घेतलेला तो अपरिहार्य निर्णय होता. आजही अफजल खान वध आपल्याला एकच संदेश देतो, जर कोणी अस्तित्वावर, स्वाभिमानावर आणि स्वातंत्र्यावर घाला घालत असेल तर शांत बसणं हा पर्याय नसतो. डोकं थंड ठेवून, बुद्धी जागी ठेवून आणि अन्यायासमोर कणा ताठ ठेवून उभं राहणं हाच खरा वारसा आहे. म्हणूनच अफजल खान वध हा तलवारीचा इतिहास नसून बुद्धी, धैर्य आणि स्वराज्यनिष्ठेचा इतिहास आहे. एक प्रश्न तुम्हा आम्हा सर्वांनाच पडलेला असतो, ते म्हणजे अफजल खानाच्या मृत्यूनंतर काय झाले? अफजल खानाचा मृत्यू होताच प्रतापगडाच्या परिसरात घडामोडींना वेग आला. ठरलेल्या संकेताप्रमाणे किल्ल्यावरून तोफ डागण्यात आली आणि लपून बसलेल्या मराठा फौजांनी एकाच वेळी अफजल खानाच्या सैन्यावर हल्ला चढवला. अफजल खानाच्या मृत्यूची बातमी पसरताच त्याच्या सैन्यात प्रचंड गोंधळ उडाला. सेनापती गमावल्यामुळे नेतृत्व हरपलं, आदेश देणारा कोणीच उरला नाही आणि मोठी बलाढ्य फौज क्षणात विस्कळीत झाली. डोंगराळ प्रदेश, अरुंद वाटा आणि अचानक झालेला हल्ला यामुळे अफजल खानाच्या सैन्याला नीट प्रतिकारही करता आला नाही. या रणसंग्रामात मराठा फौजेने अफजल खानाच्या अनेक सरदारांना पराभूत केलं, काहींना बंदी बनवलं आणि मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठा, हत्ती, घोडे आणि संपत्ती ताब्यात घेतली. हा विजय केवळ लष्करी नव्हता, तर मानसिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा होता. कारण आतापर्यंत अजेय समजला जाणारा आदिलशाहीचा सेनापती पराभूत झाला होता. त्यामुळे शिवाजी महाराजांना संपवणं सोपं आहे हा गैरसमज पूर्णपणे मोडून पडला. अफजल खानाच्या मृत्यूनंतर बिजापूरच्या आदिलशाही दरबारात खळबळ उडाली. आदिलशहाला हा जबरदस्त धक्का होता. शिवाजी महाराज हे केवळ बंडखोर नसून अत्यंत धोकादायक, बुद्धिमान आणि रणनीतीत पारंगत राजा आहेत हे आदिलशहाला मान्य करावं लागलं. या घटनेनंतर आदिलशाहीने काही काळ सावध भूमिका घेतली आणि थेट मोठी मोहीम राबवण्याआधी अनेकदा विचार करू लागली.
या विजयामुळे शिवाजी महाराजांचा दरारा प्रचंड वाढला. महाराष्ट्रभर आणि दख्खनमध्ये त्यांची कीर्ती पसरली. सामान्य जनतेचा स्वराज्यावरचा विश्वास अधिक मजबूत झाला, तर मावळ्यांचा आत्मविश्वास दुणावला. अनेक लोक स्वराज्याच्या सैन्यात सहभागी होऊ लागले. किल्ले, प्रदेश आणि संसाधनावर मराठ्यांचा प्रभाव वाढत गेला. स्वराज्य ही केवळ कल्पना नसून ती प्रत्यक्षात साकार होत आहे हे लोकांना दिसू लागलं. राजकीय दृष्ट्याही या घटनेचे दूरगामी परिणाम झाले. मोगल, आदिलशाही आणि इतर सत्तांनी शिवाजी महाराजांकडे गांभीर्याने पाहायला सुरुवात केली. पुढील काही वर्षात मोगल साम्राज्याशी थेट संघर्ष, शाहिस्ते खानाची मोहीम आणि स्वराज्याचा वेगवान विस्तार या सगळ्यांची पार्श्वभूमी अफजल खान वधानंतरच तयार झाली. त्यामुळे अफजल खानाचा मृत्यू हा केवळ एका सरदाराचा अंत नव्हता, तर स्वराज्याच्या इतिहासातील एक निर्णायक वळण ठरला होता, ज्यामुळे शिवाजी महाराज एक प्रबळ राजकीय आणि लष्करी शक्ती म्हणून उदयास आले होते.